ठरलेली निवडणूक झाली की ज्या आमदारांना किंवा ज्या उमेदवारांना मतं ही आमदारांचीच पाहिजे, म्हणजे यात तुमचा आमचा काही घेणं देणं नाही, संबंध नाही. आणि त्यामुळे ते त्याचे खरे मतदार, आणि त्यामुळे हे मतदार जास्तीत जास्त आपल्याकडे प्रभावित झाले पाहिजे, आपल्याला मतदान झालं पाहिजे. आपण म्हणजे जे सभागृह, जे दोन सभागृह आहेत महाराष्ट्र स्तरावर, त्याच्यातल्या वरच्या सभागृहात जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला खालच्या सभागृहातील सदस्यांचं मतदान पाहिजे. जसं आम्हाला जर आमच्यातून एखादा ग्रामपंचायतचा सदस्य सरपंच करायचा असला तर आम्हाला मतं मागतात, तसंच हे जवळपास ते झालं. पण आता चर्चा सुरू आहे की एक एक आमदार पंचवीस कोटी रुपयाला विकला गेला. पंचवीस कोटी. आता पंचवीस कोटीचा आकडा नेमका हाच कसा, किंवा ही चर्चा कशी काय? मंडळी, तुम्हाला हे माहीत आहे की कुठेतरी काहीतरी ठिणगी असली तरच धूर निघतो, तरच धूर निघतो, नाही तर धूरच निघत नाही. राज्यसभेचे खासदार संजय राऊत हे जेव्हा आरोप करतात, तसं ते बरंचसं त्यांचे आरोप वायफळच असतात, काही बोलायचं म्हणून ते बोलतात, पण ते बोलतात बोलतात याचा अर्थ काहीतरी कुठेतरी ठिणगाई आहे किंवा काहीतरी घडलेलं आहे. पंचवीस कोटी ठीक आहे, त्यांनी आरोप खूप मोठा केला असेल पंचवीस कोटीचा, कारण जरा मोठा आकडा सांगितला की लोकांना बरं वाटते, चर्चा होतात आणि मग सामनेवाल्यांना बदनामसुद्धा चांगला केला ते. जसं मध्यंतरी खोके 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 सरकार, आणि ते जवळपास दोन अडीच वर्षे ते खोके अजून लोकांच्या कान्यात पडलेले आहेत. तसं आता हे कोटी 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 हे सुद्धा विधानसभेचं पंधराव्या विधानसभेचं अधिवेशन किंवा हा निवडणूक संपेपर्यंत चालणार. सात आठ यायचे फुटले, सात आठ त्याचे फुटले. हे फुटीला फुटले म्हणजे काय, म्हणजे ते फुटायला नव्हते पाहिजे, जे आमच्यात आम्हालाच भेटायला पाहिजे होते, आमच्याचकडे आले पाहिजे होते, आम्हालाच मतदान झालं पाहिजे होतं, पण ते आम्हाला भेटलं नाही, म्हणजे फुटलं, मतदान फुटलं, मतदार फुटला, असा सामान्यपणे त्याचा अर्थ आहे. त्याच्यातल्या एका आमदार माझा मित्र आहे या फुटीरांपैकी, त्याला विचारलं का यार तुम्ही कसं काय असं काय फुटफाट केली? ते म्हणत, प्रल्हादराव मी तुम्हाला सांगतो, या फुटफाटीचं काही घेणं देणं नाही, आम्हाला काही आमचं मत आहे की नाही, जसं तुम्ही तुमचं मत म्हणे तुमच्या यूट्यूबवर मांडता, मग त्यातलं काही आम्हाला पटते नाही पटत, चांगलं असलं तर आम्ही लाईक करतो, शेअर करतो, कमेंट करतो, तुम्हाला कळवतो. तसं आमचंही काही मत आहे की नाही? पक्षश्रेष्ठीने एखादा उमेदवार आमच्या उरावर लादला, तो आम्हाला आवडत नसला तरी त्याला आम्ही मतदान कला करावं, एवढे निर्बुद्ध आम्ही नाही. मग बरं, तुमच्यावर हा आरोप लागला पंचवीस कोटीचा, तो म्हणे की पन्नास कोटीचा आरोप लागला तर हरकत नाही, कारण राजकारणामध्ये सर्व क्षम्य असते. आणि त्यांनी हेही सांगितलं की अत्यंत निर्लज्ज लोकांचा जर आराखडा असेल, आखाडा असेल तर त्याला राजकारण म्हणतात. ह्या सर्व गोष्टी क्षम्य असतात आणि त्यामुळे आमच्या आरोप लावणाऱ्यांना आम्ही लखलाख शुभेच्छा देतो की ठीक आहे, संजय राऊतांनी कमी आकडा सांगितला, जास्त आकडा सांगायला पाहिजे होता. अशी परिस्थिती आहे मंडळी. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे काही खऱ्या अर्थाने उमेदवार उभे होते की ज्यांनी सामान्य लोकांना सामान्य लोकांनी ज्यांना लाथाडलं, नाकारलं, पराभव केला त्यांच्या मतदारसंघामध्ये, जे की लोकसभेच्या मतदारसंघात उभे होते, पंकजाताई असतील किंवा अजून एक दोन असतील की जे खासदारकी निवडणूक त्यांनी लढवली, पण त्यात लोकांनी त्यांना लाथाडलं, पाडलं, पराभव केला. मग आता गावात आपल्याला गमणार नाही, करमणार नाही, जिल्ह्यात करमणार नाही. राजकीय पद असलं म्हणजे त्याचा वलय फार मोठा असतो आणि त्या वलयाखाली जग जगता आलं पाहिजे आता एवढं सर्व करताना. त्यामुळे त्याच्यात नाही तर याच्यात, याच्यात नाही तर त्याच्यात, कसाही करून मुंबईमध्ये आमची बैठक फिट झाली पाहिजे आणि शासकीय खर्चाचा बंगला भेटला पाहिजे आणि आमचा खर्च शासनानं शासकीय तिजोरीतून करायला पाहिजे. यासाठी म्हणून काय करता येईल ते करा. संजय राऊतांनी आमदारांवर पंचवीस कोटीचे आरोप केलेले आहेत, पंचवीस कोटीचे सौदे झालेले आहेत, घोडे बाजार झाला सगळीकडे. आता काही त्यांचे नावं येतील, यांना इतके घेतले, त्यांना तितके घेतले, हा असा फुटला, हा इकडला होता, पवारांचा होता, अजितदादांचा होता, काय काय होईल ती चर्चा आपण ऐकू. पण हे फुटफाट आणि त्याला स्वरूप आलेलं आर्थिक फु हे स्वरूप, यामुळे निवडणुका सोप्या राहिलेल्या नाहीत. दोन अडीच महिन्यानंतर येणारी आमच्या विधानसभेची निवडणूक, ह्या निवडणुकीमध्ये करोडो रुपयाचा पैशाचा पूर अक्षरशः वाहील. कारण जे काही कमाई अगोदर झालेली आहे ते तर आहेच. ज्यांना मंत्रिपद द्यायची होती त्यांना मंत्रिपद मिळाले नाहीत, म्हणजे जो काही मलिदा दिलेला आहे की मंत्रिपद नको, हे घेऊन जा, गाठोडं घेऊन जा, हे हे योजनांच्या नावावर गाठोडं घेऊन जा, तुमचा निधी त्याच्यात आहे, तुम्ही कामं करा नका करू, पण तुम्हाला दिलेला आहे. एका आमदाराने तर आमच्या अशी परिस्थिती मला सांगितली की आमच्याकडे एवढा निधी आहे म्हणे भाऊ, जसं एखादा रेती तस्कर रेतीचा साठा करून ठेवते आणि मग तिथून त्याला कोणी फोन केला की आम्हाला दोन ट्रीप, चार ट्रीप, दोन बराच आम्हाला रेती पाहिजे, तर तो अगदी एका मिनिटात त्याला सांगते ठीक आहे, दो बराच इधर ले जाओ, चार बराच इधर ले जाओ, दोन ट्राली इकडे टाकून द्या. तसं आमच्याकडे निधी एवढा आणलेला आहे की तुम्ही मतदारसंघातलं कोणतंही काम सांगा, कोणतंही काम सांगा, तुमच्या गावामध्ये सामूहिक संडास बांधायचे आहेत काय, इस्टिमेट बनवा, पैसे घेऊन जा. मंत्रालयात जायचं काम नाही, माझ्याकडेच टाका फक्त. मी संबंधित जेईला सांगतो आणि सांगतो हे या गावात संडास बांधून द्या. कोणाच्या एखादं लहानसं मंदिर आहे, आसरा वगैरे असतात गावात, आसरा माता, त्या मंदिराला सभामंडप पाहिजे काय, फक्त सभामंडप मागा, मी इस्टिमेट द्या, मी सांगतो काम होऊन जाईल. त्यासाठी माझ्याकडे आणायचं, मी मंत्रालयात जायचं, मंत्रालयात संबंधित मंत्र्याची मंत्र्याला डोकेदुखी करायची, त्याला सांगायचं ते काहीही नाही. असे कित्येक आमदार आहेत महाराष्ट्रात की ज्यांच्याकडे प्रचंड निधी सध्या अवेलेबल आहे, ते तर दिलेलंच आहे, कारण मंत्रिपद दिलं नाही त्यांना. आता याच्यामध्ये जे फुटफाट झाली किंवा ज्याच्यात पंचवीस पंचवीस कोटीचा आरोप होते, काहीतरी त्यात तथ्य असेलच. संजय राऊत एवढं बेताल नाही बोलतील किंवा बेजबाबदारी नाही बोलतील, कारण तेही बऱ्याच वेळा या सर्वामध्ये असतात, देण्या घेण्याच्या वाटाघाटीमध्ये संजय राऊत असतात, त्याच्यामुळे त्यांना माहीत आहे की हे असं काही झाल्याशिवाय असं होतच नाही. त्यामुळे संजय राऊत सारखा एक खासदार जर सांगते त्यामुळे काहीतरी त्यात तथ्य असलं पाहिजे, कारण आपण निवडून दिलेले असे लोक जर आपल्याला सांगतात तर ते तथ्य असलंच पाहिजे. तर हे पंचवीस कोटी वेगळे आता, म्हणजे ते ढीगभर जे आलेले आहेत ते तर आहेतच, त्यात या पंचवीस कोटीची भर पडली. आता मंडळी मला हे सांगायचं आहे, विधानसभेच्या निवडणुका होतील, कोणी विमानानं येईल, कोणी हेलिकॉप्टरनं येईल, कोणी गाड्याने येतील, रस्त्यानं धूर उडेल, पेट्रोलचा पाण्यासारखा पेट्रोल वापरल्या जाईल, ढाब्यावर गर्द्या वाढतील, ज्यांना साधी गावरान देशी पे प्यायला मिळत नव्हती ते इंग्लिश पितील. आणि त्या गाड्यांच्या काही ते ड्रायव्हर आहेत का ना, त्या ड्रायव्हरचं ढुंगण धुवायला सुद्धा आता बिसलरी वापरली जाईल, ती स्टँडर्ड कंपनीची, साधारण तुमच्या आमच्या गावातल्या बिसलरी नाही. त्यामुळे एवढा वारेमाप तरतूद उमेदवारांची केलेली आहे. मध्यंतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की आमदारांना सक्षम करण्यासाठी म्हणून आम्हाला मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे. सक्षम म्हणजे कसे?
आमदार सक्षम नाहीत, सक्षम ताकदीनं सक्षम की एका आमदाराची किंमत एका खासदाराच्या लेवलची असली पाहिजे, तो खासदारासारखा त्या पुऱ्या जिल्ह्यात त्याचा दहशत असली पाहिजे आणि तो जिल्ह्याचा जिल्हा त्या आमदाराच्या इशाऱ्यावर बोलला पाहिजे. अशी दहशत किंवा अशी सक्षमता निर्माण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला एक मंत्री द्यायला पाहिजे किंवा मंत्रिमंडळाचा विस्तार होता. पण ते गाजर होतं, ते गाजर असल्याचं सिद्ध झालं. कारण तेच दाखवलं नसतं तर अधिवेशनात धिंगाणे झाले असते. आता तर भयानक फूट झाली असती अधिवेशन या निवडणुकीमध्ये, पण ते गाजर अजूनही दाखवलं ते. आणि हे सर्वांना माहीत आहे, जे जे आमदार ज्यांनी ज्यांनी जॅकेट शिवून ठेवले होते, कोट शिवून ठेवले होते, फेटे आणले होते आणि लाडू बुंद्याचे म्हणजे पंक्ती ठरलेल्या होत्या, त्या सर्वांना असं म्हटलं की हे होत नाही. पण हे होत नाही तर दुसरं त्यांची व्यवस्था करून दिलेली आहे सरकारने की काही हरकत नाही, मंत्री झाल्यावर तीस पस्तीस दिवसात किंवा अस्सी नव्वद दिवसात तू काय कमावणार आहेस, त्यापेक्षा तुला आतून आम्ही काय द्यायचं ते देतो, मंत्रिपदाची लालसा सोडून द्या. त्यामुळे सर्व मंत्रिपद लालसा सोडून आपापल्या कामात गुंतले. कारण एकानेही कोणी असं म्हटलं नाही की सरकारने मंत्रिमंडळाचा विस्तार का केला नाही. महायुतीतल्या एकाही आमदारानं असं म्हटलं नाही की आमचा विस्तार करण्याची घोषणा जी केली होती ते मुख्यमंत्री नोकरी कधी करणार. त्यामुळे हे लक्षात आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत झालेली ही निव विधान परिषद निवडणूक आणि त्यामध्ये लाथाडलेले, हाकलेले, पाडलेले, पराभूत झालेले उमेदवार ज्येष्ठ सभागृहात गेले की जे या राज्याचा गाडा तिथून चालवतील. आणि त्याच्यातील झालाही कधी विस्तार मंडळी तुम्हाला सांगतो तर कदाचित त्यासाठी थांबला थांबलेला आहे का काय सांगा हेही सांगता येत नाही. की आता पंकजाताई असतील आमदार झाल्या आणि त्यांना तर लाल दिव्याची खूपच अपेक्षा आहे ना पहिल्यापासून. पंकजाताई मुंडे ह्या लाल दिव्याच्या त्याच गाडीतून फिरतील, आमदाराच्या गाड्या वगैरे ह्या सर्व ऐश्वर त्यांच्या बापदा बापांनी त्यांच्या असं लोळत ठेवलेलं आहे त्यांच्यासमोर. केवळ त्यांना सरकारची लाल दिव्याची गाडी, तो ताफा मागं गाड्या पुढे गाड्या असा ताफा अपेक्षित आहे. त्यामुळे झाला कधी विस्तार या तीस चाळीस पन्नास दिवसासाठी तर तो त्यामध्ये याच्यातले बरेचसे लोक, बरेचसे आमदार मंत्री असतील काही दिवसासाठी.
आणि म्हणूनच पंचवीस कोटीचा जो आकडा आहे ना मंडळी, तो मला पटते. कारण काही असो फटकन निवडून यायचा आणि लाल दिवा घ्यायचा, त्यासाठी किती जातील पंचवीस कोटी पन्नास कोटी अरबो खरबो तर पळेलच आहे ना गल्ल्यात. म्हणजे सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे ज्याला जमलं त्यालाच ते जमलं. म्हणून माझं हे म्हणणं आहे, आजच्या व्हिडिओचं आपलं शीर्षकच आहे की काही करा त्या माय तिकडे, काही करा पण आमदार व्हा, आमदार व्हा. एक वेळा आमदार झाले म्हणजे तुम्हाला स्वर्गीय सुख, इंद्राचं सुख, सर्व सुख तुमच्या पायासमोर लोळतात. आणि ते जर लोळून घ्यायचं असेल त्यासाठी तुम्हाला आमदार व्हावं लागेल. मग आता हे प्रत्येकाच्या नशिबात नाही, पण येणाऱ्या निवडणुका या सर्वांना जाब आपण विचारू की दादा तुम्ही पंचवीस कोटी रुपये घेतले असा आरोप तुमच्यावर एका खासदाराने केलेला आहे महाराष्ट्रातल्या, तो खोटा आहे काय ते सिद्ध करा, किंवा तो खोटा आहे काय सांगा, किंवा तसा आरोप करणाऱ्या संजय राऊतांवर तुम्ही कोणता गुन्हा दाखल केला की ज्यामुळे तुमचा अपमान झाला. तुम्ही जर घेतलं नसेल तर तुम्ही चुप्प का? आणि चुप बी चुप्प आम्ही तुम्ही घेतले आणि घेतले असेल तर इकडे वाटत सुटा, वाटत सुटा, खुलेआम वाटलं तरी चालते, नाहीतरी अरे ठिकाणी कुठं आहे आचारसंहिता, आचारसंहिता कुठं आहे संहिता? अलग अलग राज्यातल्या किंवा झालेल्या या निवडणूक आयोग आणि याला चुनाव आयोग म्हटल्या जाते आचारसंहितेच्या नावाखाली. गेले ते टी एन शेषन स्वर्गवासी, त्यानंतर आता नाही वाटत कोणता निवडणूक आयोग किंवा कारवाई करेल म्हणून, कारण निवडणूक पूर्व प्र प्रलोभन लाडकी बहीण काय तर ही तीच आहे. अजूनही लाडका भाऊची काही योजना तीही तेच असेल. त्यामुळे अशा प्रलोभनाला आपल्याला आता बळी पाडल्या जाईल. आणि मग हे पंचवीस कोटी पन्नास कोटी खोके यावर हेच लोक पुन्हा आमदार असतील. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.